हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं होतं आमचं ब्लाऊज कलेक्शन जे होते वर्कचे ब्लाऊज, त्यामध्ये बरेचसे म्हणजे वेगळे वेगळे पॅटर्न होते आरी वर्क वगैरे. तर बऱ्याचशा कमेंट्स आल्या की ताई वर्क करून दाखवा. तर मग म्हटलं चला आज नाही का बऱ्याचशा कमेंट्स आल्यात आमच्या गोड गोड मैत्रिणींच्या, तर आपण एक सिम्पल आणि घरगुती पद्धतीने अगदी कोणी करू शकता असं स्वस्तात मस्त आरी वर्क घरच्या घरी कसं करायचं.
हो.
म्हणजे थोडक्यात आरी वर्क नाही आहे, एक स्टोन पॅच वर्क आहे, ते आरी वर्क आणि ते म्हणजे सेम टू सेम दिसतं.
हो
तर मग कमीत कमी खर्चात, कारण आरी वर्क कोणीही करू शकत नाही कारण त्याचे रेट खूप आहेत. तर मग एक 500 ते 600 रुपयामध्ये
हो. घरगुती आपण एकदम झटपट, म्हणजे झटपट म्हणजे झटपट नाही म्हणता येणार, टाइम लागतो.
नाही, थोडासा टाइम लागतो. हे बघा काय आपले जर इतके पैसे वाचत असले, जर सपोज 3000चा ब्लाऊज आपण 500 रुपयात घरी तयार करू शकत, म्हणजे तयार करायचे आपले हे आहे, तर मग आपण का नाही आपले एवढे पैसे वाचतात तर का थोडीशी मेहनत आपण नाही घ्यायची असं आम्हाला तरी वाटतं.
तर हो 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 हो.
जाऊ दे ना, 8 दिवस जाऊ दे एक ब्लाऊज, थोडं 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 अर्धा तास टीव्ही बघता बघता जरी केलं तरी पण होऊन जाईल ना.
हो, आणि दिसायला म्हणजे ते छान वाटतं ते नाही का, आरीवर्कचं आणि हे दोन्ही बी म्हणजे सारखं दिसतं, हो
सेम सेम दिसतं आणि खूप छान. म्हणजे आम्ही तर आमचे बरेचसे ब्लाऊज केलेले आहेत त्या पॅटर्नमध्ये, तर आज तुमच्याशी सुद्धा शेअर करणार आहोत. अगदी मटेरियलपासनं किती खर्च येतो काय ते सुद्धा आपण पाहूयात. म्हणजे छोट्या ना छोट्या गोष्टीपासून सगळं काय असेल ते नॉलेज या व्हिडिओमधून दिलं जाईल.
हो.
तर हे आहेत त्या साड्या पहा, आणि हे आहे त्यावरचं ब्लाऊज.
तर आता हे ब्लाऊज पूर्ण प्लेन असं आम्ही शिवून घेतलंय, तर याच्यावर कुठलंही लेस वगैरे काहीच लावलेलं नाहीये, सिंपल आता हो
सिंपल डीप नेक आहे, राऊंड केलेला आहे फक्त, आणि नंतर यावरती वर्क करणार आहोत आम्ही.
हो
तुम्ही जर स्टिचिंग स्वतः करत नसाल तर तुम्ही टेलरकडनं 150, 200, 250 ज्याचे त्याच्या म्हणजे साईजनुसार आहे स्टिचिंग चार्जेस, तर असं स्टिच करून आणू शकता.
शिलाईनुसार.
आणि मग बाकीचं वर्क तुम्ही घरी करू शकता तुमच्या हाताने. ज्या महिलांना म्हणजे क्रिएटिव्हिटीची आवड आहे, कलेची आवड आहे असं काही करायची,
हो हो, बोटनेक वगैरे आता आम्ही अगोदर शिवलेले आहेत, त्याच्यामुळे मग आता नको वाटतंय म्हणून यावेळेस आता सिपली.
म्हणजे काहीतरी वेगळे वेगळे पॅटर्न. तर व्हिडिओच्या शेवटी आपण म्हणजे ते पॅटर्न पण तुम्हाला दाखवू आम्ही की कसे कसे आम्ही बनवलेले आहेत.
हो, तर यावेळेस हो,
आपण सुरू करूयात आता. ही एक साडी आहे.
तर ही एक साडी आहे, दोघींच्या दोन आहेत. तर याचं कॉम्बिनेशन पण ब्ल्यू आणि येल्लो आहे. तर याचं सुद्धा तसंच केलंय, प्लेन गोल गळा घेतलाय आणि स्लीव्ज अशा पद्धतीच्या, याला पण लेस वगैरे काहीच लावलेलं नाही, प्लेन आहे. आणि याच्यावर आता वर्क करणार.
तर सगळ्यात अगोदर आपण पाहणार आहोत जी फेब्रिक ग्लूची ट्यूब असते आरी वर्कसाठी स्पेशल यूज केली जाते ती ही आहे पहा. तर ह्या ट्यूबनी खूप मस्त असं पटपट चिकटतं स्टोन वगैरे जे पण आहे ते. आणि ही एक दुसरी आहे, तर ही आहे 100 रुपयाला ही ट्यूब. आणि ही जी दुसरी आहे ही मला वाटतं 20 ते 25 रुपयाला आहे. किती याची एक्झॅक्ट नाही, 15 रुपयाला आहे, सॉरी, Fevicryl fabric glue. आणि ही एक आहे, तर याच्या अकॉर्डिंग ही छान आहे. म्हणजे याला कसं वाळू द्यावं लागतं ही ट्यूब यूज केल्यावर, आणि याला कसं एक पटपट पटपट असं झटकीपट चिकटतं. तर हे झालं, ह्या दोन त्या साड्या आहेत ज्याच्यावर आम्हाला कॉम्बिनेशन करायचं आहे.
आणि हे अशा पद्धतीचे कुंदन असतात पहा. हे कुठलंही पॅकेट घ्या, 10 रुपयाला एक मिळतं. याचे काही जास्त प्राईस नसतात. कुठल्याही साईजचं घ्या, कुठल्याही कलरचं घ्या किंवा कुठल्याही म्हणजे शेपचं घ्या. याच्यामध्ये राऊंड असतो, पानाचा शेप असतो, पुन्हा हा ड्रॉपचा शेप आहे. बरेच वेगळे वेगळे शेपचे हे कुंदन मिळतात. तर फक्त 10 रुपयाला इच असं हे पॅकेट असतं. कुठल्याही साईजचं घेतलं तरी 10 रुपयालाच मिळतो. त्यानंतर ही आहे स्टोन लेस, इथं पाहू शकता ही. तर ही मिळते आपल्याला 30 रुपये मीटर, 30 रुपये, 25 रुपये, 35 रुपये, जशी आपण घेऊ तशी क्वालिटी वाईज. आणि आता जर बंडल घ्यायचा म्हटलं तर आपल्याला हा मिळतो 300 ते 350 रुपयामध्ये.
हो.
आणि बंडलमध्ये असते 20 मीटर लेस. 20 मीटर लेसमध्ये आपले 3 ते 4 ब्लाऊज फुल वर्क म्हणजे होऊन जातात नाही का, अशी कमी नाही पडत, खूप सारी असते ही लेस. आणि ही घेताना फक्त आहे ना थोड्याशा चांगल्या क्वालिटीची घ्यायची, जेणेकरून ही जी शाईन असते ना ती हमखास टिकेल नाही का. लई कमी क्वालिटीचा आपण घेतला 250-200 रुपयाचा बंडल तर ते थोडेसे हे स्टोनची क्वालिटी चांगली नसती, काळपट पडतात नंतर. तर आणि ही त्याच्यानंतर आहे ही बॉल चेन. तर ही सुद्धा खूप म्हणजे वापरली जाते आरी वर्कमध्ये. त्यानंतर खूप प्रकारचे रेशमचे धागे वगैरे खूप सारं मटेरियल आहे, एवढंच नाही पण आपल्याला आत्ता जे यूज करायचं आहे ते आम्ही दाखवतोय. आणि हे जे पॅच आहे तर तुम्ही पाहू शकता इथं वेगवेगळ्या पद्धतीचे पॅच आहेत. तर या एका पॅचची प्राईस 25 रुपये, 30 रुपये. आता हाच एक पॅच आम्ही 30 रुपयाला आणलेला आहे. तर घरच्या घरी हे पॅच कमीत कमी खर्चामध्ये कसे बनवायचे हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. कारण एक पॅच आपल्याला 20 ते 25 रुपयाचा घ्यायला परवडत नाही. हा 10-15 रुपयाचा आहे, हा 10चा आहे, हा 25 ते 30 रुपये, म्हणजे सगळ्या प्रत्येक साईजनुसार असतं हे. तर हे एक एक सिंगल घेऊन ब्लाऊजवरती तर खूप सारे लागतात, मग हे असे सिंगल घेऊन एक एक सिंगल घेऊन लावायला ते परवडत नाही, खूप म्हणजे बजेट जास्त जातं. तर हे पॅचसुद्धा आपण घरी बनवणार आहोत. कसे बनवायचे व्हिडिओला असंच कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला आयडिया येतील. आणि असं नाही की तुम्ही हे ब्लाऊजलाच लावू शकता, तुम्ही एखादी प्लेन साडीचा ड्रेस शिवून त्यावरती सुद्धा असं हे पॅचवर्क नेकला करू शकता. चला तर मग सगळ्यात अगोदर आपण पाहूयात हे अशा पद्धतीचे पॅच कसे बनवायचे आणि त्यानंतर पॅच बनवल्याच्या नंतर आपण ब्लाऊज वर्क करायला घेऊयात. सगळ्यात अगोदर इथे हे स्टोन घेतलेत, जे की येल्लो ब्लाऊज आहे, ही साडी आहे ना, तर येल्लो ब्लाऊज आहे तर हे कॉन्ट्रास्ट घेतलेलं आहे. असं कॉन्ट्रास्ट घेतल्याच्या नंतर खूप छान दिसतं, म्हणजे जशी साडी आहे तसा स्टोन घ्यायचा, ब्लाऊज वेगळं. तर इथं घेतलेलं आहे हे कॅनव्हास पेपर. कॅनव्हास पेपरचा एक तुकडा कापून घेतला आहे मी आणि ही आहे जी स्टोनची लेस आपली. तर सगळ्यात अगोदर ना आपल्याला हा स्टोन असा ठेवून घ्यायचा. स्टोन ठेवल्याच्या नंतर आपल्याला साईजमध्ये ही लेस सगळी कट करून घ्यायची. तर ती एकदाच कट करून घ्यायची कशी ते पहा. तर ही अशी, हे बघा, ही अशी ठेवून घ्यायची आणि ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला बरोबर साईजमध्ये ॲडजस्ट करायचं याला आणि तेवढंच कट करून घ्यायचं जेवढं की ह्या स्टोनला साईडनी आपण चिटकवू शकतो. तर इथपर्यंत येतंय म्हटल्याच्या नंतर मी आता इतकी लेस ही कट करून घेते.
तर ह्या स्टोनच्या साईजची ही स्टोनची स्मॉल लेस मी कट करून घेतली आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला बरेचसे तुकडे करून घ्यायचे, जितकं आपल्याला स्टोन वर्क करायचं तितकं. तर जसं जसं लागन तसं आपण कट करून घेणार आहोत, एकदा कट करून घेणार नाही एकदाच. सगळ्यात अगोदर इथं आपल्याला ग्लू लावून घ्यायचं कॅनव्हास पेपरवरती आणि एक एक हे जे स्टोन आहे तर ते आपल्याला सिंपल चिटकून घ्यायचे, बाकी एक्स्ट्रा काही करायचं नाही. तर ब्लाऊजला मला जसे जसे लागतील तसे तसे मी पॅच तयार करणार आहे, म्हणजे एकखटी करणार नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे साईडला आलेलं ग्लू वगैरे, तर हे ज्यावेळेस सुकतं त्यावेळेस ते पूर्ण ट्रान्सपरंट होतं, दिसत नाही. तर हे बघा, याच्या साईडने मी पुन्हा अशी बॉर्डर करून घेते ग्लूनी. आणि बॉर्डर केल्याच्या नंतर ही जी स्टोनची लेस होते आपण जी कट करून घेतली ती आपण यावरती सिंपल अशी चिकटून देणार. इथं आमचे बरेचसे पॅच असे रेडी झाले तर, आणि याला आता आपल्याला 2 ते 3 घंटे सुकू द्यायचं आणि सुकल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर आपण आता याला सुकायला ठेवून देणार आहोत. तर तिकडं आपले स्टोन सुकतायत तोपर्यंत आपण इथं ब्लाऊजला बॉर्डर करून घेऊयात. तर इथं मी बॉल चेन घेतलेली आहे ही, जी की तुम्हाला दाखवली मी अगोदर. तर ही आपण अगोदर चिकटून घ्यायची आपल्याला. सगळीकडनं छान असं फॅब्रिक ग्लू याला लावून घ्यायचं आहे. तर हे हाताला ग्लू लागू नये याकरता याचे स्टिक पिन वगैरे पण मिळतात त्याच्या, पण ते आता आमचं वेळेवर सापडं ना म्हणून आम्ही हातानेच करतोय. आणि हाताने पण चालतंय, काही हरकत नाही, त्याला काही होत नाही या ग्लूनी. हात धुतले स्वच्छ की निघून जातं, फक्त फरशीचं निघत नाही.
फरशीवर हे ग्लू लागू नये म्हणून त्यासाठी तुम्ही ब्लाऊजच्या खाली पेपर अंथरू शकता. तर इथे मी मुलांचा जो एक्झाम पॅड असतो तो घेतला आहे आणि त्यावरती पेपर लावला आहे. आणि इथं डबल चेन मी करत आहे, दोन्ही साईडने बॉल चेन टाकली आहे आणि मध्ये स्टोन वर्कची जी स्टोनची लेस आहे ती टाकली आहे. तर हे जे व्हाईट ग्लू दिसतंय तुम्हाला ते सुकल्यानंतर बिलकुलही दिसणार नाही, असं वाटणार सुद्धा नाही हे चिटकवलंय म्हणून. आणि इथं छानपैकी आपले पॅचसुद्धा सुकले, तर म्हणजे 1 ते 1.5 घंट्यामध्येच हे सुकून गेले. जोपर्यंत तिकडं ब्लाऊज आपलं रेडी होत होतं बॉर्डर ब्लाऊजची तोपर्यंत हे सुकून गेले, फॅन खाली ठेवले होते. तर इथं पाहू शकता अगदी मार्केट स्टाईल झालेत की नाही. हा एक पॅच आपण 10 रुपयाला घेऊस तर असं जर डोकं लावलं तर खूप स्वस्तात मस्त तयार होईल आपलं ब्लाऊज. आणि खूप सारे इथं पॅच तयार झालेत, छानपैकी सुकलेत. चला तर मग आपण ब्लाऊजवर आता वर्क करूयात. तर सिंपल असं ग्लू मी या पॅचला लावून घेत आहे आणि आपल्याला एक एक करून असं चिटकवत जायचं आहे. तर इथं पाहू शकता सुकल्यानंतर बिलकुलही ग्लू दिसत नाही आहे, जी आपण स्टोन लेस लावली होती ती, त्यावरती साईडला कुठेही ग्लू वगैरे दिसत नाही, ते एकदम ट्रान्सपरंट होऊन ते म्हणजे उडून जातं, ते असं काही कळून येत नाही. आणि अशाच पद्धतीने सगळे पॅच आपल्याला लावून घ्यायचे आहेत बॉर्डरला. तर ॲज it is तुम्ही असंच करावं म्हणून नाही, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगसुद्धा शेप देऊ शकता गळ्याला, बोट नेकमध्ये सुद्धा करू शकता. आपण व्हिडिओच्या शेवटी एक 4-5 पॅटर्न पाहणार आहोत की वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये आम्ही कसं वर्क केलं हे.
आणि मला असं वाटतं बऱ्याच आपल्या ताईंची शंकासुद्धा असेल की ताई हे निघत नाही का, तर हे निघत नाही, हे फॅब्रिक ग्लूच आहे. व्यवस्थित आपण चिटकवलं तर निघत नाही, धुण्याची वगैरे काळजी घेतली तर हे असंच असंच चिकटून राहतं.
तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. अगदी सिम्पल आणि इझी वर्क आहे हे. आणि याला बनवायला फक्त मला 200 ते 250 रुपये खर्च आलेला आहे, कारण एकदाच मी तो 350 रुपयाचा स्टोनचा बंडल आणून ठेवला होता. तर त्यामध्ये माझे जवळजवळ हे चौथं ब्लाऊज असेल आणि 10-10 रुपयाचे ते स्टोनचे पॅकेट मला 4 ते 5 लागले असतील आणि एक 30 ते 40 रुपयाची बॉल चेन आणि फॅब्रिक ग्लू. तर असं म्हणजे अराउंड जर काढलं तर हे 250 ते 300 रुपयाच्या आतमध्येच हे वर्क झालं आहे आणि खूप छान आहे. हे टिकतं पण, असं बी नाही की नाही टिकत, कारण आम्ही अगोदर ब्लाऊजला बऱ्याचशा करून पाहिलं आहे. आणि याला तुम्ही साईडने स्टिचसुद्धा करू शकता जर तुम्हाला स्टिच करायचं असेल तर, पण हे निघत नाही, त्यामुळे आम्ही काही स्टिच वगैरे करत नाही. गोल्डन कलरचा थ्रेड घेऊन तुम्ही जी बारकी छोटी हातशिलाईची सुई असते त्याने तुम्ही स्टिच करू शकता. आणि इथं पाहू शकता तुम्ही त्याच पॅटर्नमधले वेगळे वेगळे ब्लाऊज आम्ही तयार केलेले आहेत. हा पॅटर्न आहे बोट नेकमधला, सिम्पल राऊंडमधनं कट करून साईडने त्याच पद्धतीने पॅच भरून आम्ही हे लावलेले आहे. आणि हे ब्लाऊज बिली मी खूप छान दिसतं, हाताला सुद्धा तसंच वर्क केलेलं आहे. आणि जर तुम्हाला निघायची भीती असेल तर तुम्ही जास्त सिक्युअर करण्यासाठी याला शिवसुद्धा शकता. तर आहे की नाही मैत्रिणींनो, खूप झटपट असं आणि कमी खर्चात होणारं हे वर्क, अगदी खूप सारे पैसे वाचवणारं. जर तुम्हाला ब्लाऊजच्या रिलेटेड किंवा या रिलेटेड काही शंका असेल तर कमेंट करून नक्की सांगा, नक्की आन्सर देऊ. आणि हे वर्क कसं वाटलं कमी खर्चामध्ये कम्पेअर टू आरी वर्क, तर ते सुद्धा सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.